श्रीराम विद्यालयाचे एन एम एम एस परीक्षेत उज्ज्वल यश. रेणापूर. श्रीराम माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय रेणापूरने डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे घेण्यात आलेल्या एन एम एम एस परीक्षेचे पाच विद्यार्थी उत्तीर्ण होत उज्ज्वल यश संपादन केले. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी घेतलेल्या या परीक्षेत श्रीराम विद्यालयाने हे यश मिळवत यशाची परंपरा कायम राखली. समृद्धी वंगाटे, आदित्य गुरव, चैतन्य राजे, समृद्धी कातळे, कुणाल कातळे या विद्यार्थ्यांनी उत्तीर्ण होत उज्ज्वल यश संपादन केले आहे. या विद्यार्थ्यास प्रशांत कोष्टी, निलेश उगिले, अमृतेश्वर स्वामी यांचे मार्गदर्शन लाभले. हे विद्यार्थी स्कॉलरशिप व सारथी शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरतील. या विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी बारा हजार रुपये याप्रमाणे चार वर्ष स्कॉलरशिप मिळते. शहाण्णव नऊ हजार सहाशे प्रमाणे चार वर्ष सारथी शिष्यवृत्ती मिळते. रेणुका शिक्षण संस्थेचे अध्यक्ष देविदासराव कुटवाड, सचिव ॲडव्होकेट पंडितराव उगिले, प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे, पर्यवेक्षक अनिल कुटवाड, प्राध्यापक भरत धायगुडे, महानंदा माने यांनी अभिनंदन केले. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.